नमस्कार. ज्या प्रकारे लक्ष्मी माता आपल्याला धन देतं, सरस्वती माता आपल्याला ज्ञान देतं, त्याच प्रकारे अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये बरकत देत असतं. असं होतं ना, आपण अचानक कोणाकडे जात आहे, आपले पाहुणे म्हणा या कुठे पण, काही जणांच्या घरी आपण जात आहे तर त्यांच्या घरची दौडी बघायची कधीच खाली नसते, एक तरी चपाती राहणार, आठ लोक जेवणार आहे आणि स्वयंपाक जर कमी दिसत आहे पण तरीही ते लोक खाऊन जिथे अन्न उरत आहे तिथे साक्षात त्या घरच्या लक्ष्मीच्या हातामध्ये अन्नपूर्णा असतं. मग आता येणाऱ्या पंधरा डिसेंबरला अन्नपूर्णा जयंती आहे. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपण घरची लेडीज स्वतः स्वयंपाक करणारी या काहींकडे मेड असतील तरीही आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला जसं म्हणतात ना, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी लक्ष्मी लागतं, त्याच प्रकारे आपल्या जीवनामध्ये आपलं जीवन सुदृढ राहावं, आपल्याला ताकद यावी, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. मग आता अन्नपूर्णा माता आपण आपल्या घरामध्ये कशा प्रकारे म्हणजे स्थायी ठेवावी आणि कशा प्रकारे आपण अन्नपूर्णा मातेचं welcome करावं याविषयी मी बोलणार आहे. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. पंधरा डिसेंबरला म्हणजे रविवार दिवस येत आहे, त्या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे आणि अन्नपूर्णा जयंती आहे. आपल्याला त्या दिवशी सकाळी लवकर उठून जिथे आपण स्वयंपाक करत आहे तिथे आपल्याला स्वच्छ तो गॅसपटा वगैरे धुवून वगैरे स्वच्छ करून जी आपली गॅसची शेगडी आहे तिथे सुंदर असं कुंकवानी स्वस्तिक काढायचं. त्यानंतर आपल्याला तिथे हळद, कुंकू, अक्षिदा थोड्या ठेवून पूजा करायची आहे. त्यानंतर जे पण तुम्ही काही बनवणार आहे ते बनवताना अग्निमातेला प्रार्थना करायची आणि त्या अन्नाला म्हणायचं की माझ्या घरामध्ये अशाच प्रकारे बरकत राहू दे. सेकंड, तुमच्या आजूबाजूला गाय असेल तर गाय मातेला आपल्याला हिरवा चारा चारायचा आहे. त्या दिवशी आपल्या हाताने आपल्याला दान करायचं आहे, कोणाची तरी भूक भागवायची आहे. तिसरी गोष्ट, अन्नदान करा त्या दिवशी, गरिबांना काहीतरी द्या. तुमच्या आजूबाजूला कोणी आहे तर त्यांना जी गोष्ट ते बिचारे कधी खाऊ नाही शकत अशांना तुम्ही खाऊ घाला. मी बघा, मी कोणाला पैसे नाही देत, पण मी कुठे जर गेली, मला जर कोणी म्हटलं जे असतात रस्त्यावरचे बिचारे, तर मी त्यांना म्हणते पोट भरून तुम्ही काहीतरी खा. मी जर कधी राजलक्ष्मीला बर्गर दिलं आणि बाहेर कोणीतरी आहे त्या मॅकडॉनल्ड्सच्या, तर मी त्या मुलाला सुद्धा बर्गर घेऊन देणार. कारण मला काय वाटतं, तुम्ही भेदभाव नका करू. चला तुमच्यामुळे एवढं नाही होत, एक चिप्सचं पॅकेट तरी द्या. अन्नपूर्णा तेव्हाच आपल्या घरात प्रगट होते जेव्हा तुम्ही अन्नदान करता, फक्त गुपित, स्टेटस ठेवून नाही. कारण आपण खूप वेळा स्टेटस ठेवतो, दाखवतो, आपल्याला शो ऑफ नाही करायचा आहे. म्हणून मी सांगत असते की तुम्ही कर्मानुसार करा. हर एक दिवशी कोणता ना कोणता दिवस असतो की तो आपल्याला सांगून येत नाही, पण हे जेव्हा हे कर्म चांगले असतात ना, ते हे कर्म आडी येतात आणि मोठं संकट टळतं. म्हणून येणाऱ्या पंधरा तारखेला रविवारी अन्नपूर्णा जयंती सेलिब्रेशन करा आणि साक्षात अन्नपूर्णा मातेला आपली जी प्रार्थना आहे ती त्यांच्यापर्यंत पोचवा आणि सांगा की या जगामध्ये कोणीच उपाशी नाही मेलं पाहिजे. जो पण असेल या धर्तीवरती अन्नपूर्णा माता त्यांच्या सर्वांच्या भूक पूर्ण कर. धन्यवाद.